हो, एक नंबर खतरनाक बाबा बाबा, साईज बघ. थांब, पाणी धर. काय कुठली भेटले बाबा बाबा बाबा, एकच नंबर.
1 किलोचा.
1 किलो असं 100% हो बघ.
काही बोललो नाही तुम्हाला मी.
एकच नंबर भेटला हो कुर्ला, पैसे वसूल शकता. कसला मोठा कुर्ला. मगाशी मी बोललो आपल्याला 1 किलोचा कुर्ला भेटला, तो कसला आहे बघा. बांबो शाप. आणि या साईडला एक त्याचा जोडीदार बारका भाऊ बोला तरी चालेल. या साईडला करण आणि एक इकडे अर्जुन. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातून मी आलो चिंबोरी पकडायला. मस्त की पगोल्यांना घास लावले, बोकडाचे कान. आणि आज मी एकटाच आलो आहे, प्रदोष येतोय पाठीमागतून. आणि मग तिथपर्यंत मी पगोल्या टाकून घेतो. पगोल्या टाकताना काही दाखवत नाही, या पगोल्या ते मी टाकून घेतो पटापट. व्हिडिओ आपली शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर पगोल्या पटापट मी आता टाकून घेतो. तर मित्रांनो, पगोल्या टाकून झाला आणि आला पाऊस, पूर्ण भिजलोय. आता एक आपण 15 ते 20 मिनटं वाट बघू आणि नंतर जाऊ आपण पगोल्या उकवायला. अजून जोर का आलाय नाही, नंतर जाऊ आपण पगोल्या उकवायला. डायरेक्ट पगोल्या उकवताना तुम्हाला दाखवतो. तर गाईस, 15 ते 20 मिनटं झालेत आणि चालत आम्ही पगोल्या उकवायला. आमचा प्रणित पण आला आज खाडीत सोबत, आज त्याला आहे सुट्टी. चला जाऊ पगोल्या उकवायला आता. गाईस, प्रदोष आला मागाशी आणि बघा आल्या आल्या भावासने एक चिंबोरा काढलाय. आणि प्रदोष याच्या आधी मला 2 भेटले होते. हे बघा, ही आहेत ती 2 मागाशी भेटली मला आणि हा तिसरा आता. तो बघा काढला भावाने लगेच आल्याला, पाडला खाली. तर बघू शकता प्रदोषने आल्या आल्या 2 चिंबोरे काढलेत. आणि 2-3 दिवस जाम पाऊस पडत होता. बघू शकता पाणी किती आहे आज. उधाण पण आता मोठा आहे. नाही काय भेटला इथं.
अशा मस्त आहेत.
पाणी जाम झालंय, मगाशी तर काहीच पाणी नव्हता. तर सगळ्या पगोल्या हलवून घ्यायला लागतील, इकडं तिकडे टाकायला लागतील. पाण्याचा वाद बघा किती आहे. बघू शकता का आपल्याला कुर्ली भेटली, मगाशी पडली होती. कावटाची आहे कडक.
थांब थांब.
मगाशी बारका होता ना जरासा पडला तो.
मागाशी कुर्ला होता, ही कुर्ली.
कसली आहे बघ, खतरनाक. आता टाकले हो, जेमतेम 5च मिनटं झालं असते नी पगोली टाकले आम्ही आणि मस्त की कुर्ली भेटली. मागाशी तर आपला कुर्ला पाडला, पगोली तिथंच परत टाकली, पण लगेच भेटला कुर्ला. हो, एक नंबर खतरनाक. बाबा बाबा, साईज बघ. थांब पाणी धर. काय कुर्ली भेटले बाबा बाबा बाबा, एकच नंबर.
1 किलोचा.
1 किलो असेल 100%. हो बघ.
काही बोललो नाही तुम्हाला मी.
एकच नंबर भेटला हो कुर्ला, पैसे वसूलच. हा एक नंबर साईज बघ, कडक चिंबोरा आख्यामध्ये जाय ना एवढा मोठा भेटलाय, पैसा वसूल एकदम. बघा आख्यामध्ये जाय ना एवढा मोठा भेटलाय. वा वा, पैसे वसूल झालं. एक नंबर काढलाय प्रदोष भावाने आज कुर्ला, काम 25 झालाय. तर 2-3 पगोल्या आपल्या फ्लॉप गेल्या. एक मोठा चिंबोरा लागला, तिथपासून 2 पगोल्यांना चिंबोरा लागलाच नाही आपल्याला. बघू शकता कसला मोठा कुर्ला. मगाशी मी बोलले आपल्याला 1 किलोचा कुर्ला भेटला, तो कसला आहे बघा, बांबू शाप. आ कडक एकदम. आता याला बांधू, पाण्या बांधायला चावल नाही तर. तर गाईज बघू शकता कसला मोठा कुर्ला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये बारका दिसत असेल पण एकच नंबर आहे क्वालिटी. 1 किलो होईल असं कुर्ला भेटला आज आपल्याला. पैसा वसूल एकच कुर्ल्यान. बघा पाण्याला बांधताना एवढा जोर करतोय तो, कसली ताकद असेल त्याला.
मारण्याची ताकद
जाम जोर आहे ना. हा बांधला की जाऊ आपण डायरेक्ट आता पगोल्या उकवायला, जास्त वेळ करून फायदा नाही.
काय जोर लावतो.
बघा आहे पन्नीतला ना आठ एवढा त्याला जोर आहे.
आणि लावून
तरी आपण दोरा पण डबलचा घेतलेला आहे, सिंगलचा पण नाही.
आणि पैसे पॉईंट मारून नेलेला आहे. वाघा का परते का नाही?
भान पटकन पण्या.
उतार, खाली उतार.
एक मिनिट झाला.
हा, मग तू पाय पाक किती लवकर जाईल तुझा.
बघू शकता कसला मोठा आपल्याला कुर्ला भेटला आज, खतरनाक. आणि या साईडला एक त्याचा जोडीदार बारका भाऊच बोलला तरी चालेल. या साईडला करण आणि एक इकडे अर्जुन, दोन. याच्यानंतर काम 25 झाला आपला. तर जाऊ आपण दुसऱ्या पगोल्या उकवायला. आहेत अजून आपल्या पगोल्या उकवायच्या. एकच पालवणी घेतली पण कामच भीड झालाय. जाऊ आता दुसरी पालवणी करायला. चला, पगोल्या उकून आलो मगाशी आणि एक 15 ते 20 मिनटं वाट बघितली आणि आता पुन्हा चाललो आम्ही पगोल्या उकवायला. इकडं सारव्या पागाळा आलाय. या साईडला पागे बघा कधी आहेत, टोक पागे आले. चाललो आता आम्ही पगोल्या उकवायला. मगाशी इथं आपला कुर्ला पाडला होता, बघू भेटते का आता परत. मगाशी पगोली आपण हलवली होती, बघू इथं काय भेटते काय. ते बघा काढले, एक नंबर. मी बसलेलो बिस्किटा खाईत आणि भावासने काढले मस्त की तिथं काहीतरी कुर्ले आहे बहुतेक. काय प्रदोष, कुर्ला काढलाय. तर गायज आपल्या दोन पगोल्या फुकट गेल्या दुसऱ्या पालवणीच्या. बघू आता चिंबोरी लागतात काय. तसं पाणी तर भरपूर भरलेलं आहे, चिंबोरा लागायला पाहिजे होता. तर बघू, अजून आहेत आपल्या भरपूर पगोल्या उकवायच्या. दुसरी पालवणी का आपली खरी नाही दिसत काय.
मगाशी इथं मस्त की मोठा लागलेला, यावेळी काय नाही.
वारा सारखी पगोली आली की समजा. बारीक तरी असला ना.
हो, कमाल झाली मोठी आमच्या पुढं. किती पगोल्या उकवल्या आपण या तरी? 7-8 उकवल्या असेल नाही. दुसऱ्या पालवणीला एक 7 ते 8 पगोल्या उकवल्या, त्यांना एक सुद्धा चिंबोरा नाही लागला, बारका नाही का मोठा नाही. आता त्या साईडला आहेत अर्ध्या पगोल्या, त्या उकून बघू काय भेटते काय, नाही तर मग पगोल्या काढून टाकू आपण. पगोले उकवायला गेला प्रद्युत त्या साईडला, बघू काय भेटते काय. पलीकडच्या बाजूला काय मी जात नाही, इकडे बघू शकता पाणी आहे भरपूर. आणि एक काहीतरी बारका काढलाय त्यांनी, हातात दिसते काहीतरी. काय नाही, हिला काय नाही भेटला. एक पगोलीला काहीतरी आहे, हातात दिसते काहीतरी. वरती करतो ए प्रदोष, तो चिंबोरा वरती कर. तर बघू शकता एक काहीतरी बारका काढलाय, कुर्ला आहे. तर अजून एक चिंबोरा भेटलाय. मी याच्या आधीच पगोली उकवले, बारक्या साईजचा आहे पण पाडायचा नाही त्या पगोलीशी. हा पडेल नाही. चला पगोल्या आता काढून घेतल्यात. एकच आहे ना, अजून दोन आहेत का एक आहे? तीन पगोल्या आहेत अजून उकवायच्या. तर गाय शेवटची पगोली, बघू काय भेटते काय.
काय नाही भेटला शेवटचे पगोलीला. दाखवतो आता उघडे गेल्यावर किती चिंबोरी आहेत ती तुम्हाला.
ये कशी.
तर गाईज, बघू शकता आपल्याला किती चिंबोरी भेटलीत आणि दोन मस्त की मोठ्या साईजची चिंबोरी भेटलीत. पैसा वसूल झालाय. दोन पालवणी त्याची चिंबोरी भेटली आणि दुसऱ्या पालवणीला आपल्याला दोन ते तीनच चिंबोरी भेटलीत, पण हे पहिल्या पालवणीला मस्त की मोठी मोठी भेटलीत. तर चला, व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ आवडले तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, टाटा.